मैत्रिणींनो, आपल्या चेहऱ्यावर तेजी नसेल किंवा चेहऱ्यावरती आलेले जे पिंपल्स आहेत त्याने आपल्या चेहऱ्यावरती काळे डाग पडलेले असतात, चेहरा चमकदार नसतो, बऱ्याच वेळा काळवंडलेला दिसतो आणि अशा वेळेस आपण बरेच फेशियल वगैरे करतो किंवा घरीच फेस पॅक करून आपला चेहरा चमकदार बनवण्याचा प्रयत्न करतो, पण तरी काही वेळा आपला जो चेहरा आहे तो काळवंडलेलाच दिसतो, पिंपल्सचे डाग जाती नाही. तर अशा वेळेस जर समजा गाजर, बीट आणि आवळ्याचा ज्यूस जर सकाळी उपाशी पोटी घेतला तर नक्कीच याचा छान रिझल्ट मिळतो. तर माझी पण त्वचा जी आहे ती खूप अशी काळवंडलेली निस्तेज होती, तर मी त्याच्यासाठी आवळा, बीट आणि गाजरचा ज्यूस एक महिना ट्राय केला आणि मला खूप छान रिझल्ट मिळाला आहे. तर इथे बघा, मी अर्ध बीट घेतलेलं आहे, त्याच्यानंतर एक गाजर घेतलेला आहे आणि एक आवळा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने बारीक बारीक कापून घ्यायचं आहे आणि गाजर, बीट आणि आवळा हे तिन्ही मी एकत्र केलेले आहे. तिन्हींचे छान गुणधर्म आहेत आणि ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. तर गाजर, बीट आणि आवळा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर बीट, गाजर व आवळा हा रस त्वचेला चमकदार, तजेलदार बनवण्यास खूप मदत करतो. हा रस पिल्याने त्वचा आपली हायड्रेट राहते आणि मृत पेशींचा वरचा थर जो आहे तो निघून जातो आणि आपली त्वचा जी आहे ती गुळगुळीत आणि कोमल होते. तर अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व गाजर, बीट टाकून त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अजून थोडंसं पाणी ॲड करून ते सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, जे आपण मिश्रण बारीक केलेलं आहे ते. आणि त्याच्यानंतर एका ग्लासमध्ये काढून घ्यायचं आहे, गाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि छान हा ज्यूस लागतो. याच्यामध्ये आवळा टाकलेला आहे त्याच्यामुळे टेस्ट छान येते. जर समजा तुम्हाला तसंच प्यायला आवडत नसेल तर याच्यामध्ये थोडंसं एक चमचा मध तुम्ही ॲड करू शकता. तर ह्या रसाचे फायदे बघूया आपण. केस व त्वचा आणि पूर्ण शरीरासाठी बीट, गाजर, आवळा फायदेशीर ठरते. त्यामध्ये व्हिटॅमिन सी असते आणि व्हिटॅमिन सी शरीराला प्रतिकारशक्ती निर्माण करण्यास मदत करते. आवळ्यात पाचक फायबर असल्याने पचनास खूप मदत करते. गाजर आपल्या डोळ्यांसाठी फायदेशीर ठरते. गाजर रसाचे सेवन केल्याने आपल्या डोळ्यांची दृष्टी सुधारते. वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरते, कारण की जर समजा हा रस सकाळी उपाशीपोटी घेतला तर आपल्याला बराच वेळ भूक लागत नाही आणि आपलं वजन कमी करण्यासाठी मदत होते. बीटरूट शरीरातील हिमोग्लोबिन वाढवते. एच बीसाठी हा सर्वोत्तम उपाय आहे. बीटरूट त्वचेसाठी, होटांसाठी फायदेशीर ठरते. व्हिटॅमिन सी, फायबर्स आणि फोलेट यांचा समावेश बीटरूटमध्ये होतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर समजा एच बीची समस्या असेल तर तुम्ही हा रस नक्की घ्या सकाळी. तर हप्त्यातून तुम्ही तीन ते चार वेळा हा रस उपाशीपोटी घेतला तरी चालेल. आणि हा रस कोणी घेऊ नये, ज्यां ज्या व्यक्तींना बी पी लोची समस्या आहे, त्याच्यानंतर मधुमेह, त्वचेसंदर्भातली ॲलर्जी आहे, त्यांनी हा रस घेऊ नये. जर समजा तुम्हाला हा रस घ्यायचा असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. तर हा रस सकाळी उपाशीपोटी घ्यायचा आहे आणि हप्त्यातून तीन ते चार दिवस घ्यायचा आहे. तर तुम्हीही एक ते दोन महिने हा रस घेऊ शकता.
मैत्रिणींनो, ह्या रसाचे अनेक फायदे आहेत, तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा बीट, गाजर आणि आवळा रस. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.